ओम शांती. 30 मार्च 1998ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्व प्राप्तिंची स्मृति आणून अचल स्थितीचा अनुभव करा आणि जीवनमुक्त बना. बाबांनी आज मुलांची महिमा केली. बापाची महिमा आत्मा करतात, पण मुलांची महिमा स्वतः ईश्वर बाप करतात. कधी स्वप्नातही विचार केला नव्हता असं भाग्य मुलांना मिळालं आहे. लोक म्हणतात ईश्वराने आमची रचना केली, पण ईश्वर कोण आहे, कुठे आहे, काही माहीत नाही, परिचय नाही. या उलट मुलांना नशा आहे, अनुभव आहे की आम्हीच शिववंशी ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी आहोत. लहान मुलगा जरी असला तरी अभिमानाने नशेने सांगू शकतो की आम्हाला शिवबाबांनी ब्रह्माद्वारा रचले. पूर्ण कल्पमध्ये परमात्म पालना फक्त ब्राह्मण मुलांनाच मिळते आणि फक्त संगमयुगातच मिळते. परमात्म प्रेम सर्व संबंधाचा अनुभव करवतो. परमात्म प्रेम देहभानाचाही विसर पाडतो. बाबांचे मुलांशी इतके प्रेम आहे की स्वतः ईश्वर आपले वतन सोडून मुलांना शिकवायला येतात. इतक्या दूर देशातून शिकवायला येतात आणि सहज अभ्यास शिकवतात.
आप आणि बाप या दोन शब्दातच ड्रामाचे, कल्पवृक्षाचे ज्ञान समावलेले आहे. बाबांच्या या शिक्षणाने हलके बनून मुलं उडतात. मनबुद्धी उडण्याचा अनुभव करते. तिन्ही लोकांचा अभ्यास मिळतो. जीवनात जे अनेक प्रश्न आहेत, काय करू, कसे करू, या प्रश्नाचे उत्तर सद्गुरूद्वारा मिळते आणि ते आहे बाबांचे अनुकरण करायला पाहिजे. साकार कर्म करताना ब्रह्माबाबांचे अनुकरण करायला पाहिजे आणि निराकार स्थितीसाठी शिवबाबांचे अनुकरण करायला पाहिजे. नेहमी आपल्या भाग्याची प्राप्ती समोर ठेवायला पाहिजे. भविष्यामध्ये जीवनमुक्त स्थिती राहीन, पण जीवनमुक्त असण्याचे संस्कार तर आताच भरायचे आहे. निरंतर कर्मयोगी, निरंतर सहजयोगी, निरंतर मुक्त आत्म्याचे संस्कार आतापासूनच अनुभवात आणायचे आहे. बाबांनी पहिलेच सांगितले आहे की वेळेचे परिवर्तन विश्वपरिवर्तक आत्म्यांची वाट पाहत आहे. प्रकृती प्रकृतीपती मुलांचे आव्हान करत आहे. विजयाची घंटी वाजवण्यासाठी वेळ भविष्य राज्य अधिकारी आत्म्यांकडे बघत आहे. भक्त लोक अशा दिवसाची वाट पाहत आहेत की केव्हा आपले पूज्य देव आपल्यावर प्रसन्न होऊन मुक्तीचे वरदान देतील आणि दुःखी आत्मा दुःखहर्ता सुखकर्ता आत्म्यांचे आव्हान करत आहेत.
म्हणून बाबा म्हणतात, मुक्त बना. मुक्तीचे दान देने वाले मास्टर दाता बना. जिथे दृढता आहे तिथे सफलता होईलच. बाबांनी या मुरलीमध्ये बांधेलींची पण आठवण केली की त्यांनी यज्ञामध्ये कसे वाटीभर साखर, वाटीभर तेल असं आणून आपला सहयोग दिला. बाबा मधुबनसाठी म्हणतात, मधुबनसारखे अथक कुठेच नाहीत. ओम शांती.